नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीसची तयारी सुरू झाली आहे. आज आपण पाहणार आहोत मागील वर्षी विचारले गेलेले दहा महत्त्वाचे प्रश्न जे पुन्हा येऊ शकतात. त्यातील प्रश्न पहिला, केंद्रीय राखीव पोलीस दल सी आर पी एफची स्थापना कोणत्या वर्षी झाली? याचं उत्तर आहे एकोणावीसशे एकोणचाळीस साली. प्रश्न दुसरा, भारतीय संविधानातील कलम बावीस हे कशाशी संबंधित आहे? याचं उत्तर आहे अटक आणि ताब्यात घेण्याचे अधिकार व संरक्षण. प्रश्न तिसरा, भारतीय दंड संहिता I P सीमध्ये हत्या संदर्भातील कलम कोणते आहे? याचं उत्तर आहे कलम तीनशे दोन. प्रश्न चौथा, महाराष्ट्रात पोलीस महानिरीक्षक I G P यांची नेमणूक कोण करते? याचं उत्तर आहे राज्य सरकार. प्रश्न पाचवा, सी सी टी व्हीचे पूर्ण रूप काय आहे? याचं उत्तर आहे क्लोज्ड सर्किट टेलिव्हिजन. प्रश्न सहावा, भारतीय संविधानातील अनुच्छेद तीनशे छप्पन्न कशाशी संबंधित आहे? याचं उत्तर आहे राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करण्याबाबत. प्रश्न सातवा, डी एन ए टेस्ट प्रामुख्याने कोणत्या प्रकरणामध्ये केली जाते? याचं उत्तर आहे गुन्हेगारी व पितृत्व निश्चितीच्या प्रकरणात. प्रश्न आठवा, एफ आय आरचे म्हणजेच काय आणि ती कोणत्या कलमानुसार दाखल केली जाते? याचं उत्तर आहे फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट, दंड प्रक्रिया संहिता. प्रश्न नववा, हॅबिअस कॉर्पस या शब्दाचा अर्थ काय आहे? बेकायदेशीर ताब्यात असलेल्या व्यक्तीला न्यायालयासमोर हजर करणे. प्रश्न दहावा, सायबर गुन्हे संबंधित कायदा भारतात कोणत्या वर्षी लागू झाला? याचं उत्तर आहे माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार साली.